हिंगोली परभणी राज्य महामार्गावर भीषण अपघात घडला आहे. असोला पाटील जवळ भरधाव ट्रॅक्टरने एका दुचाकीला धडक दिली. या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. या मृतांमध्ये पती पत्नी आणि 12 वर्षीय मुलाचा समावेश आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा हिंगोलीत महामार्गावर घडणाऱ्या अपघातांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. परभणी वसमत रोडवर असोला पाटील जवळ झालेल्या या अपघातात मृत झालेले तिघेही जण औंढा तालुक्यातील अंजनवाडी गावातील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. या अपघाताच्या या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. या अपघातात दुचाकीवरील एकनाथ घुगे, शुभांगी घुगे, समर्थ घुगे या तिघांचा जागीच मृत्यू झाला. भीषण अपघातात माय, बाप आणि मुलगा या तिघांचा मृत्यू झाल्यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक मात्र घटनास्थळावरून फरार आहे. पोलीस ट्रॅक्टर चालकाचा शोध घेत आहे.